स्मार्ट प्रीपेड मीटरला रोहा तालुक्यात शेकापचा प्रचंड विरोध. वीज ग्राहकांसाठी रोहा शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने निवेदन. वीज ग्राहकांच्या घरात स्मार्ट प्रीपेड मीटर बसू देणार नाही, वेळ पडल्यास आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. महावितरण कंपनीच्या वीज ग्राहकांना रोहा तालुक्यात वीज ग्राहकांना न विचारता जुने चांगले मीटर बदलून स्मार्ट प्रीपेड मीटर बसविण्याचा उच्चांक मांडला आहे. तर मीटर लावण्यास घरेलू वीज ग्राहकांचा प्रचंड विरोध आहे. जनतेचा विरोध लक्षात घेऊन तसेच त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे या मीटरचा अधिक भार लादला जाऊ नये यासाठी रोहा तालुक्यातील शेकापच्या वतीने बुधवारी तेरा ऑगस्ट रोजी प्रदीप दाळू कार्यकारी अभियंता रोहा यांना वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर न बसविण्याचे निवेदन देण्यात आले. तर ग्राहकांना सक्ती करू नये हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले असून देखील पुन्हा ग्राहकांवर सक्ती करत घरगुती मीटर बसविले जात आहेत. याला रोहा शेकापने कडाडून विरोध करत वीज ग्राहकांच्या घरात स्मार्ट प्रीपेड मीटर बसू देणार नाही, तर स्मार्ट मीटर बसविण्याचा प्रयत्न केल्यास उग्र आंदोलन करू असे शंकरराव मस्कर यांनी विद्युत महामंडळाचे रोहा कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिले आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
आलेला आहोत. केंद्र शासनाने स्मार्ट मीटरच्या संदर्भात जो काही कायदा केलेला आहे आणि राज्य शासनावर तो लादलेला आहे. आमच्या ग्राहकांकडे सुस्थितीत चांगल्या स्थितीत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने रोहा तालुक्यातील असंख्य विद्युत ग्राहकांच्या वतीने या ठिकाणी कार्यकारी अभियंता महावितरण विभाग रोहा यांच्या कार्यालयामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारने या ठिकाणी प्रीपेड स्मार्ट मीटर ग्राहकांवर लादण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे त्या निर्णय निर्णयाला आमचा शेतकरी कामगार पक्षाचा तीव्र असा विरोध आहे. कारण प्रीपेड स्मार्ट मीटर जे जबरदस्तीने या तालुक्यात लावलेले आहेत, त्या ठिकाणची जी बिलं आलेली आहेत ती दहापट बिलं आलेली आहेत, ती सामान्य ग्राहकाला न परवडणारी आहेत. आणि सणासुदीचे आता दिवस आहेत आणि मग विद्युत बिलं जी वाढीव भरली नाहीत म्हणून त्या ठिकाणी कनेक्शन तोडायला गेले तर आम्ही त्या ठिकाणी तीव्र विरोध करणार आहोत. कुणाचंही कनेक्शन तोडता कामा नये. आणि या तालुक्यामध्ये रोहा शहर असो, ग्रामीण भाग असो, त्या ग्रामीण भागामध्ये जबरदस्तीने जर अधिकारी किंवा अदानीचे जे काही एजंट असतील ते जर त्या ठिकाणी जबरदस्तीने या ठिकाणी प्रीपेड मीटर बसवणार असतील तर ते आम्ही बसवून देणार नाही. आज शेतकरी कामगार पक्षाने सनदशीर मार्गाने या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज एम एस बीची जी काही बिलं आहेत, महाराष्ट्राच्या शेजारच्या चार पाच राज्यामध्ये विद्युत दर फार कमी आहे आणि या ठिकाणी चौपट रेट आता घेत आहेत. सेवा देखील विजेची खंडित होते. चोवीस तासामध्ये आठ तास वीजच नसते ग्राहकांच्या घरामध्ये आणि अनेक ठिकाणी कर्मचारी कमी आहेत. ग्रामपंचायत निहाय एक वायरमॅनची व्यवस्था महावितरणनी करायला पाहिजे, ती नाही आहे. अनेक ठिकाणी पोल गंजलेले आहेत, सडलेले आहेत, कधीही पडू शकतात वादळ वाऱ्यामध्ये, अशी अवस्था आहे. आणि वीज दरामध्ये सातत्याने वाढ होते. विजेचं डिपॉझिटच्या नावाखाली अनेक वेळा पैसे घेतले जातात. आज जी काही स्मार्ट मीटर आहे त्यांची किंमत बारा हजार आहे. केंद्र शासनाने तुटपुंजी अशी नऊशे रुपयेच अनुदान दिलेलं आहे. यापुढं आज जरी कंपनीवाले महावितरणच्या मार्फत त्या ठिकाणी नवीन मीटर देत असतील, पण उद्या ग्राहकांचीच लूट होणार आहे. उद्या हा बारा हजारचा बोजा सामान्य ग्राहकावर येणार आहे आणि हे घोड्याच्या वेगात मीटर हे धावतायत आणि त्यामुळं ग्राहकांचं शोषण होणार आहे. आणि म्हणून हे smart smart meter, prepaid smart meter आहेत ते बसू नाही आहेत. आणि या ठिकाणी आज आम्ही सुरुवातीला सनदशीर मार्गाने निवेदन दिलेले आहे, पण यापुढे शेतकरी कामगार पक्ष महाआंदोलन छेडणार आहे. प्रसंगी राष्ट्रीय महामार्ग देखील आम्ही या त्या ठिकाणी चक्काजाम करू. आज या ठिकाणी सुरुवातीला आम्ही निवेदनच दिलेलं आहे, पण यापुढे तीव्र आंदोलन शेतकरी कामगार पक्ष करेल आणि या प्रीपेड स्मार्ट मीटरला आम्ही प्रभावीपणे विरोध करू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.